पंचायत समिती शहापूर आयोजित तालुका शिक्षक पुरस्कार कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद ठाणे शिक्षक विभाग पंचायत समिती आयोजित तालुका शिक्षक पुरस्कार शेट्टे हॉल येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. स्वागत गीत सादर करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी संतोष विश्वनाथ जाधव, जिल्हा परिषद शाळा बौद्धपाडा, गंगाराम रामू खाडे, जिल्हा परिषद शाळा डिंभे, अनिल कान्हा वाढविंदे, जिल्हा परिषद केंद्र शाळा धसई, प्रमोद वसंत भांगरे, जिल्हा परिषद शाळा उंबरमाळी, दर्शना नितीन खर्डीकर, जिल्हा परिषद शाळा पांढरीचा पाडा, अश्विनी शांताराम पगार, जिल्हा परिषद केंद्र शाळा डोळखांब, सुरेखा रमेश जाधव, जिल्हा परिषद केंद्र शाळा खरीड, दत्तात्रय काथोड कनकोसे, जिल्हा परिषद शाळा गांगणवाडी, महादू काथोड कनकोसे, जिल्हा परिषद शाळा अंबरसे, वैशाली विनायक डामसे, जिल्हा परिषद शाळा मुसईवाडी, निवृत्ती रामचंद्र फरडे, जिल्हा परिषद शाळा चांग्याचा पाडा, कांता भरत मडके, जिल्हा परिषद शाळा कामतवाडी, राजश्री राजाराम विशे, जिल्हा परिषद शाळा कळमगाव, दीपक विठ्ठल लोंढे, जिल्हा परिषद शाळा पाटोळपाडा या 14 शिक्षकांना मान्यवरांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह देऊन पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रम दरम्यान मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, काशीनाथ तिवरे, संजय निमसे, प्रकाश भांगरत, योगेश हजारे, वसंत पानसरे, गटविकास अधिकारी राजेश सोनवणे, गटशिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण, हिराजी वेखंडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके सर यांनी केले.